पोळा हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रमुख सण म्हणून ओळखला जाणारा सण आहे. हा दिवस महाराष्ट्रातील सर्व शेतकरी दिवाळी सणासारखे साजरे करतात. या दिवशी शेतकरी बैलांना स्वच्छ धुवून त्यांना सजवून त्यांची मिरवणूक काढण्यात येते. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तान्हापोळ्याच्या दिवशी मारबत काढण्यात येते. अशातच रामटेक तालुक्यात ठिकठिकाणी बैलपोळा, तान्हापोळा व मारबत काढण्याचा कार्यक्रम अतिउत्साहात पार पडलाय. परिसरातील बोर्डा, सराखा, संत्रापूर, मनसर येथे बैलपोळा, तान्हापोळा साजरा करण्यात आलाय. नंतर दुसऱ्या दिवशी मारबत काढण्यात आले. बोर्डा येथे तान्हापोळ्याच्या दिवशी नंदी बैलाची पूजा अर्चना करून प्रसाद वितरित करून पोळ्याची सांगता करण्यात आली. तर मारबत काढून गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी तरुणांनी डीजेच्या तालावर बेधुंद झाले होते. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.